बेस्ट कर्मचाऱ्यांचा संप मिटलेला नाही, त्यामुळे मुंबईकरांचे हाल सुरूच आहेत. या संपाबद्दल आज Mumbai उच्च न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी न्यायालयानं कर्मचाऱ्यांच्या भूमिकेबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. सर्वसामान्यांना वेठीला धरू नका अशा शब्दात न्यायालयानं बेस्ट कर्मचाऱ्यांना फटकारलाय. तुम्हाला काही करायचं नाही, चर्चेसाठी तुम्हाला व्यासपीठ नको आहे अशा शब्दात न्यायालयानं कर्मचाऱ्यांना फटकारलाय. तर बेस्ट प्रशासन चर्चा करायला तयार आहे, पण संपाच्या नावानं आम्हाला धमकावणं चुकीचं असल्याचं बेस्ट प्रशासनाचं म्हणणं आहे. Mumbai महापालिकेकडे पैसे असून देखील आम्हाला कुठलीही ऑफर देत नसल्याचं कर्मचाऱ्यांनी म्हटलंय. दरम्यान मंत्रालयात मुख्य सचिवांसोबत झालेली बैठक देखील निष्फळ ठरली, त्यामध्ये कुठलाही तोडगा निघू शकलेला नाही. त्यामुळे संपाच्या आजच्या सातव्या दिवशी देखील प्रवाशांचे हाल सुरूच आहेत.
परवा दिलेले आम्ही जे सबमिशन केलं होतं त्याच्यात परत चर्चा झाली आणि आम्ही आमची बाजू परत त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि आता ते त्यांचा रिपोर्ट कोर्टासमोर देतील. सरकारने त्यांच्यासमोर काय मांडलेलं आहे ते एकूण कळलं नाही आणि जस्ट त्यांनी आत्ताच फक्त आम्हाला, कारण आमच्याकडे आत्तापर्यंत उपक्रम काय म्हणतंय त्याच्याबद्दलची काही त्यांचं म्हणणं काय त्याच्याबद्दल काही परत आलेली नव्हती, त्यामुळे त्याच्याबद्दल काही चर्चा होऊ शकली नाही. पण आम्ही आमचं मत त्यांच्यासमोर मांडलं, तसंच उपक्रमाने आणि महानगरपालिकेने त्यांच्यासमोर त्यांचं मत मांडलेलं असेल. आता हे ते कोर्टासमोर सबमिट करतील.
आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आपल्याबरोबर सध्या आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील आहेत आणि त्याचबरोबर आमचे दुसरे प्रतिनिधी सचिन गाड हे देखील आपल्या सोबत आहेत. सुरुवातीला आपण कृष्णात पाटील यांच्याकडे जाऊया. कृष्णात, बेस्टनी सातव्या दिवशी देखील कर्मचाऱ्यांनी आपली संपाची भूमिका कायम ठेवलेली आहे. या क्षणी काय नेमकं घडतंय आणि काय कुठल्या पातळीवर आता हा सगळा संप येऊन ठेपल्याचं दिसतंय?
आता संपाचा पूर्ण चेंडू आहे तो हायकोर्टामध्ये आहे. हायकोर्ट आता 3 वाजता या संदर्भात काय निर्णय घेतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तत्पूर्वी जवळपास बेस्ट संप सुरू होण्यापूर्वी 7-8 बैठका झाल्या होत्या. संप सुरू झाल्यानंतरही 6-7 बैठका झालेल्या आहेत, तरी देखील त्यामधून तोडगा निघाला नाही. आणि बेस्ट कृती समिती जी आहे कामगारांची ती त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही. परंतु जे हायकोर्टानं आज सुनावलेलं आहे कृती समितीला, त्या बाबतीत कृती समितीचं काय मत आहे ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत कृती समितीचे निमंत्रक आहेत नितीनजी. कोर्टानं सांगितलेलं आहे की ज्या तुम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलं होतं तरी देखील तुम्ही शुक्रवारी संप मागे घेणं गरजेचं होतं, तरी देखील संप मागे घेतलेला नाही. आता काय तुमची भूमिका आहे?
हं?
काय तो बोलतो?
अभी कसं आहे, तसं काही आम्हाला कल्पना नाही. माझ्याकडे तर तसं लेखी नाही आहे, ऑर्डर नाही झालेली आहे कोर्टाची. आणि आम्ही सकाळी आम्हाला त्या व्यासपीठाने बोलवलं होतं हायपॉवर कमिटीने, त्यांच्याकडे आम्ही परत आमचं म्हणणं त्यांना दिलेलं आहे आणि ते योग्यरित्या त्यांना पटलेलं आहे की आम्ही जे काही मागणी करतोय ते काही अवास्तव्य नाही आहे. ती रीतसर मागणी आहे जी 2016पासून पेंडिंग आहे. ॲग्रीमेंट्स वगैरे जे पेंडिंग आहे वेतन कराराचा आणि विलिनीकरणाचा, त्याबद्दल त्यांचं काही म्हणणं नाही.
ओके. आता जर हायकोर्टानं सांगितलं तर संप मागे घेणार आहात तुम्ही?
हॅलो, अजून तशी काही ऑर्डर झालेली नाही. सकाळपासून जे कोर्ट चालू आहे ते शासनाचे अभियोक्ते आहेत, पब्लिक प्रॉसिक्युटर, ते हजर आलेले आहेत अजून. ते आल्यानंतर आर्ग्युमेंटला सुरुवात होईल. ज्यावेळी भूमिका कोर्टाची स्पष्ट होईल त्यावेळी आपण हे करू त्याच्यावर.
ओके. तर अमोल, की ज्यावेळी भूमिका स्पष्ट करेल, आदेश देईल, त्यानंतर जे कृती समिती आहे त्यानंतर निर्णय घेईल असं त्यांचं मत आहे.
असं त्यानंतर सुद्धा कामगार ठरवतील.
निश्चित. कृष्णात, आपल्याबरोबर आपले दुसरे प्रतिनिधी सचिन गाड आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आपण जाऊया. सचिन, सकाळपासून जी सुनावणी झाली त्याच्यामध्ये न्यायालयाच्या आजच्या कामकाजामध्ये कुठले कुठले मुद्दे प्रकर्षानं पुढे आले आणि यानंतर आता दुपारनंतर काय होणं अपेक्षित आहे?
अमोल, आज संपाचा 7वा दिवस आहे आणि 7 दिवसानंतरही संप न मिटल्याने उच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. उच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की शुक्रवारी हा संप मिटेल अशी आम्हाला आशा होती, मात्र तसं काहीही झालेलं नाही आहे अशा शब्दात उच्च न्यायालयाने आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. उच्च न्यायालयाने असं देखील म्हटलेलं आहे की आम्ही तुम्हाला एक व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे, मात्र तुम्हाला चर्चा करायची नाही आहे, तुम्ही कोणत्याही चर्चेला जात नाही आहात, तुमचा प्रतिसाद सकारात्मक नाही आहे. एवढंच नव्हे तर तुम्ही संपावर राहून तुम्ही तडजोड करायचं भाष्य करताय हे चुकीचं आहे असं उच्च न्यायालयाने या संपकरी बेस्ट कर्मचाऱ्यांना बजावलेलं आहे. यावेळी कोर्टात आपली बाजू मांडताना पालिकेने स्पष्ट केलेले आहे की आम्ही सगळ्या प्रकारच्या चर्चेसाठी तयार आहोत, आम्ही कृती समिती स्थापन केलेली आहे, मात्र आम्हाला प्रतिसाद समोरून सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही असं बेस्टच्या वतीने सांगण्यात आलं. तर यावेळी बेस्ट कर्मचारी जे संपावर असलेले बेस्ट कर्मचारी आहेत त्यांनी सांगितलं की पालिकेकडे पैसा आहे, मात्र असं असूनही पालिका आम्हाला कोणतीही ऑफर देत नाही आहे. हे अशा प्रकारचं बाजू जी आहे ती बेस्ट कर्मचाऱ्यांच्या वतीने मांडण्यात आली. आता 3 वाजता पुढील सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. त्यावेळी राज्याचे महाअधिवक्ते येऊन राज्य सरकारची भूमिका इकडे स्पष्ट करतील आणि 3 वाजता उच्च न्यायालय नेमका कोणता निर्णय देतं याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. अमोल.
धन्यवाद सचिन गाड, धन्यवाद कृष्णात पाटील, तुम्हा दोघांनाही धन्यवाद.